आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. रावेर येथे महाविकास आघाडीतर्फे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, दहा दिवसात निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. राज्य सरकार हे दिवाळखोर सरकार आहे, माजी मंत्री व आमदार एकनाथराव खडसे यांचा आरोप.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका S Y D, the big e scooter.
Jalgaon जिल्ह्याच्या खरीप हंगामामध्ये यंदा पडणाऱ्या धो धो पावसामुळे मोठ्या प्रमाणावर कापूस, सोयाबीन, ज्वारी, केळी यासह अन्य पिकांचे मोठे नुकसान झाले असून त्या अनुषंगाने जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी रावेर येथे महाविकास आघाडीतर्फे तहसील कार्यालयात निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी ओला दुष्काळ जाहीर करणे, केळी पीक विम्याचे मंडळ व निकष जाहीर करणे, अति पावसामुळे केळीवर वाढलेल्या करप्यासाठी शासकीय अनुदानावर औषधी उपलब्ध करून देणे, यासह शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे, कर्जमाफी करणे, शेती वीज बिल माफी करणे आदी मुद्दे घेऊन विकास महाविकास आघाडीतर्फे नायब तहसीलदार आर डी पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहात बैठक होऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी बैठकीस काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस धनंजय भाऊ चौधरी, काँग्रेस तालुका अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पाटील, शिवसेना उपनेते प्रल्हाद महाजन, योगीराज पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सोपान बाबुराव पाटील, प्रल्हादराव बोंडे, तालुका अध्यक्ष किशोर पाटील, शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष नितीन महाजन, अशोक शिंदे, सुनील कोंडे, लक्ष्मण मोपारी, योगेश पाटील, बापू पाटील, विनायक महाजन, राहुल पाटील, यशवंत धनके, भागवत पाटील, पिंटू पवार, इम्रान शेख, वाय एस महाजन, धुमा तायडे आदी उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसील कार्यालयापर्यंत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे, करप्यासाठी अनुदानावर फवारणीसाठी बुरशीनाशके मिळालेच पाहिजे, पीक विम्याचे मंडळ जाहीर करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी नायब तहसीलदार आर डी पाटील यांना निवेदन देत दहा दिवसात यावर शासनातर्फे कारवाई न झाल्यास पुन्हा जन आंदोलन उभारण्याचा इशाराही यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. याबद्दल त्यांनी काय म्हटले ते आपण पाहूया.
आजच्या जर मागण्या नाही मंजूर झाल्या तर आमचं महाआघाडी सरकारतर्फे पंधरा दिवसात आम्हाला कठोर आंदोलन करायचं आहे. या सरकारला खाली ओढण्यासाठी नाही ते पर्याय आम्ही करू, रस्ता रोको करू.
शिंगाडे मोर्चा काढू, शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढू. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, नाही ते शेतकरी वाचूच शकणार नाही. म्हणून या सरकारचं देखील काय करायचं हा आम्ही विचार करून ठेवलेला आहे.
पुढचं या ठिकाणी मान्य तहसीलदारांकडे महाविकास आघाडीतर्फे निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये आमचा उल्लेख होता की या ठिकाणी जिल्हाभरामध्ये जो धोधो पाऊस पडतोय त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे आणि त्या नुकसानाच्या अनुषंगानं राज्य सरकारतर्फे ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. या ओला दुष्काळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचं त्या ठिकाणी आश्वासन किंवा त्या ठिकाणी पूर्तता झाली पाहिजे, हा एक मुद्दा आहे. दुसऱ्या मुद्द्यानं या ठिकाणी पंधरा तीस जुलैला पीक विम्याची मुदत संपल्यानंतर पंधरा ऑगस्टपर्यंत त्याचे निधी जमा होतात. या ठिकाणी तो निधी जमा होणं खात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये गरजेचा होता. मात्र चोवीस सप्टेंबर आल्यापर्यंत सुद्धा आतापर्यंत मंडळही जाहीर झाले नसल्यामुळे त्या ठिकाणी त्याचा एक उल्लेख निवेदनात होता. आणि तिसरा एक उल्लेख आहे की या परिसरामध्ये आपण केळी पट्ट्यात राहतो आणि केळी पट्ट्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर करप्याच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. युपीए सरकारच्या काळामध्ये दोन हजार चौदा पर्यंत शेतकऱ्यांना करप्यासाठी अनुदानावर बुरशीनाशकं मिळत होती. ती अनुदानावर बुरशीनाशकं या ओल्या दुष्काळाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, ह्या प्रमुख मागण्या होत्या. यामध्ये जर प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली नाही तर येणाऱ्या पंधरवड्यामध्ये लवकरच महाविकास आघाडीची पुन्हा एक बैठक होऊन त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणावर एक जन आंदोलन, शेतकऱ्यांचं आंदोलन उभे करून या ठिकाणी सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत.
चॉकलेट आता आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये दिली जाते आहे आणि त्यांना अशा प्रकारे भूलथापासुद्धा पोहोचत आहे की तुमची दिवाळी गोड होणार आहे. पण आम्हाला सरकारला एक प्रश्न असा विचारायचा आहे की ते दिवाळी गोड होणार आहे, पण आमचा गणेश उत्सव कोरडा गेला, आमची नवरात्री कोरडी जाणार आहे, दसऱ्यामध्ये सुद्धा आमचे बांधव जे ते दसरा साजरा करतात शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये. एवढे सगळे सण तुम्ही पाहिले नाही आणि आता म्हणता की दिवाळी गोड होणार आहे. बरं, दिवाळी गोड होणार आहे तर त्याचे निकष जाहीर करायला एवढे घाबरता कशाला? तुम्ही पैसे दिले अशा सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही तात्काळ मंडळ जाहीर करा. मंडळ झाल्यावर जाहीर केल्यावरती जळगाव जिल्ह्याला ओल्या दुष्काळापासून वगळल्या जात आहे, अवतीभोवतीचे जिल्हे जे ते ओल्या दुष्काळामध्ये घेतले जात आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी हाडाचा शेतकरी कष्ट करतो, त्याच्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून त्याला हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळावी अशी आमची महाविकास आघाडीकडनं मागणी आहे. आणि या मागण्या जर कधी येत्या पंधरा दिवसामध्ये सरकारने याच्यावरती कार्यवाही केली नाही, शासनाने याच्यावरती कार्यवाही केली नाही तर आम्ही एक जन आंदोलन इथे उभारणार आणि हे आंदोलन फक्त आम्ही शेतकऱ्यांसाठी करणार आहोत. याचा आम्हाला वैयक्तिक कोणालाही फायदा नाही. माझ्या शेतकरी बांधवांना विनंती असणार आहे की आंदोलन जेव्हा उभं राहील तेव्हा आपण सर्व शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, आपल्या स्वतःसाठी या जनआंदोलनामध्ये नक्कीच सामील व्हाल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करतो. आणि सरकारने दोन महिने या गोष्टीसाठी मारल्याबद्दल सरकारच्या महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध करतो.
घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver.
Proprietor Vishal Rameshchandra Agarwal, mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. राज्य सरकार हे दिवाळखोर सरकार आहे. नुकसानग्रस्त भागाचे दौरे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत केली पाहिजे. तसेच राज्यभरात फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. शेतकरी हा हवालदिल झाला असून शेतकरी उघड्यावर पडलेला आहे. सरकारने तातडीने मदत करण्याची आवश्यकता असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी एकनाथराव खडसे यांनी केली आहे. त्यांनी याबद्दल काय म्हटले ते आपण पाहूया.
राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि त्यामुळे शेतीचं, घरादारांचं, गुरांचं, जनावरांचं फार मोठं नुकसान झालं. आणि अशा स्थितीत आज शेतकरी हवालदिल आहे, शेतकरी उघड्यावर आहे. सरकारने तातडीने मदत करण्याची याला आवश्यकता आहे. आता एक तर शेतकरी आहे, त्याला मदत जी मिळते, जे जाहीर केली आहे ते अल्प मदत आहे. शेतकऱ्याला मदत देण्याच्या संदर्भामध्ये सरकारने निवडणुकीच्या कालखंडामध्ये एक जी आर काढला होता आणि त्या जी आरनुसार शेतकऱ्याला काही जास्तीची मदत मिळण्याची भूमिका सरकारने घेतली होती. पण निवडणुकीच्या कालखंडामध्ये काढलेला तो जी आर आता सरकारने रद्द केला आणि मागे एक जी आर जो होता त्याच्यामध्ये अत्यल्प अशी मदत मिळत होती, तो जी आर मागचा जी आर वकी आता सुरू केला. त्यामुळे एकतर तुम्ही निवडणुकीच्या कालखंडामध्ये जी जी आर केला म्हणजे प्रति तीन हेक्टरपर्यंत मदत मिळत होती, आता दोन हेक्टरपर्यंत मदत मिळेल. फळबागांना त्या ठिकाणी पस्तीस हजार रुपयाची मदत मिळत होती, आता ते पंचवीस हजार मिळेल हेक्टरी. आणि तीन हेक्टरपर्यंतची मदत दोन हेक्टरपर्यंत करण्याचं कारण काय? आता तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला कमीत कमी मदत दिली पाहिजे आणि ते नवीन जी आर प्रमाणे, म्हणजे जो नवीन म्हणजे निवडणुकीच्या कालखंडात घेतलेल्या जी आर प्रमाणे दिली पाहिजे, ही भूमिका. दुसरी भूमिका अशी की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे तीस चाळीस वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये या राज्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही, कारण तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. पण आता तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ओला दुष्काळ सरकारने जाहीर करून केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी पैसा उपलब्ध करून दिला पाहिजे. आता निव्वळ राज्यावरच राहून भागणार नाही, तर केंद्रानेही पुढाकार घेऊन राज्यभरातल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. राज्य सरकार दिवाळखोर सरकार आहे, राज्य सरकारकडे प-, पैसा नाही आहे, नऊ लाख कोटीचं कर्ज सरकारवर आहे आणि अशा ठिकाणी केंद्राने मदतीचा हात पुढा करावा, स्वतः पुढाकार घ्यावा, आपले मंत्री पाठवावे, या परिस्थिती पाहावी, आजही माझी विनंती राहणार आहे सरकारला. सरकार संवेदना हरवून बसलेलं आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच सांगावं लागतं मंत्र्यांना की जा दौरे करा. मंत्र्यांनी तर सुमोठे दौरे केले पाहिजे, स्वतःहून गेले पाहिजे. काही मंत्री गेले पण काही मंत्र्यांना सूचना द्यावी लागते. हे राज्याचं दुर्दैव आहे. याच्यावरून लक्षात येतं की यांना शेतकऱ्यांविषयी किती आस्था आहे. निवडणुकीच्या कालखंडामध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि मग त्याच्यासाठी पैसा देण्यासाठी त्यांनी इतके निर्णय धापटाफटाफट घेतले, लगेच ताबडतोब महिलांना बोलवलं, महिलांकडून पा काही कागदपत्र न घेता अधुरे कागदपत्र असतील तरी त्यांना मदत देण्याची भूमिका घेतली आणि त्याप्रमाणे मदतही सरकारने त्या ठिकाणी दिली. तशीच मदत आता त्यांना शेतकऱ्यांना, आता कशाला पंचनामे करत बसता? लाडकी बहीणच्या वेळेस तुम्ही कागदपत्र पाहिले का? न कागदपत्र पाहताना त्यांना सरसकट मदत करण्याची भूमिका घेतली. मग शेतकऱ्यांना कशासाठी निकष लावताय? त्यांना निकष नव्हते, आता निकष लावताय. त्यांना निकष अधुरे असताना पैसा दिला, आता शेतकऱ्यांना पंचनामे करा. मग अर्धे झाले काय, पूर्ण झालं काय, पूर्ण घर पडलं का, अर्ध घर पडलं का, भिंत पडली का, जनावरं कुठे वाहून गेले, त्याचं पोस्टमार्टम केल्याशिवाय पैसे देणार नाही. इतक्यात छळून राहिलेत खाली की ही भूमिका शेतकऱ्यांविषयी योग्य नाही आहे. ज्या ठिकाणी सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी तातडीने पैसा देण्याची भूमिका घेतली, बोलवून हा घ्या पैसा, हा घ्या पैसा, हा घ्या पैसा, मेळावे घेतले तसे शेतकऱ्यांचे मेळावे घ्या ना. आज शेतकऱ्यांना द्या पैसा तातडीने. नवीन जी आर प्रमाणे म्हणजे तुम्ही पैसे देता तो चुकीचा आहे. निवडणुकीच्या कालखंडात घेतलेल्या जी आर प्रमाणे तुम्ही पैसे द्या. तीन हेक्टर पर्यंत सरकारनं मदत दिलीच पाहिजे. या ठिकाणी भूमिका घ्या ना आणि राज्यभरामधल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, तातडीनं कर्ज माफ करायची घोषणा करा. आता कसं काय उभा राहील शेतकरी या संदर्भामध्ये? कर्ज माफ के तो कर्ज भरण्याची आता त्याच्याकडे मनस्थिती राहिली नाही, मनस्थितीपेक्षा त्याची परिस्थिती राहिली नाही. सरकारने एकतर ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, सरसकट केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीची भूमिका घेतली पाहिजे, तरच शेतकरी याच्यामधनं उभा राहू शकेल. नाही, मला वाटतं बच्चू कडी किंवा कडू किंवा ते उमेश पाटील किंवा आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष जे आहेत पाटील, त्यांनी या ठिकाणी हा मोर्चा काढला. मोर्चा शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भामधला, दुसरं काही मागण्या नव्हत्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे वगैरेंसाठी ती मागणी होती. आणि या मागणीनुसार शांततेनं चाललेला मोर्चा जो आहे त्या मोर्चाला अडवलं, अडवून त्या ठिकाणी त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. मला वाटतं की या संदर्भामध्ये सरकार शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे आणि नंतर सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या भावनांचा अनादर करत आहे, चुकीचं आहे. जिल्हाधिकारी जर बाहेर आले असते तर गोंधळ झाला नसता.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी, अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा. आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.